iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
धापेवाडा येथे भारतीय संविधान दिन साजरा. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा, विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे गाव, येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दरवर्षीप्रमाणे भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आले. तसेच ते भारतीय संविधान दिनाच्या भारतभर साजरा केला जातो. भारतीय संविधानाचे शिल्पकार व घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. धापेवाडा ग्रामपंचायत सरपंच मंगला शेटे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तिथे उपस्थित असलेले सेवानिवृत्ती भीमराव डंभारे, अध्यक्ष विजय कापसे, अनिल डंभारे, सुरेंद्र लोखंडे, संजय निमजे, राजेश शेटे, शीतल सवाईतुल, बबन कापसे, भीमराव तभाने, संजय शेंडे, प्रफुल काळे, सिद्धार्थ तभाने, रवी फाले, विलास शेंडे, माधुरी कापसे, सुषमा श्यामकुळे, रीना कापसे, शीला सोनटक्के, रंजना तभाने, मनोरमा तभाने, वत्सला देशभरतार, सपना वावाल आणि बौद्ध उपासक व उपासिका आणि सर्व गावकरी नागरिक खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
भारतामध्ये हे संविधान दिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येते. तर हे संविधान आणखी काही आपण बाबासाहेब आंबेडकरची स्थापना कधी झाली, कोणी अ, स्थापना केली ह्या ठिकाणी धापेवाड्यामध्ये, आपण सर्व काही अ, ह्या दादांकडून जाणून घेऊया.
डंबारे गुरुजी म्हणा.
डंबारे गुरुजीकडून जाणून घेऊया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला जे संविधान दिलं, या संविधानामुळे या भारताला एक लोकशाही गणराज्य मिळालेलं आहे.
मला हे सांगा, इथे धापेवाड्यामध्ये स्थापना आहे, बाबासाहेब आंबेडकर इथे पुतळा आहे, तर याला किती वर्ष झाले?
आणि या संविधानातून याला जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षे झालेली आहे.
पस्तीस.
तुम्ही इथे किती वर्षापासून अ, पूजा करण्याकरिता येता?
मी अगदी लहानपणापासून, जवळजवळ मला तीस ते पस्तीस वर्ष मलाही होत आहे. मी लहानपणापासून इथं कार्यरत
तर मला आणखी थोडंसं काही सांगाल का बाबासाहेब आंबेडकर बद्दल?
आहे. तर आताच मी सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला जे संविधान दिलं, या संविधानामुळे या देशात गणराज्य स्थापन झालेलं आहे. त्यांच्या संविधानामुळे या देशातल्या प्रत्येक नागरिकात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय प्राप्त झालेला आहे. आणि या दिवसाची आठवण म्हणून आज या ठिकाणी आम्ही हा संविधान दिवस साजरा करतो.